नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vinayak wakchaure YouTube channel वरती. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं मी लवकरच ऋतूला घेऊन फिरायला जाणार आहे. तर आता मी ऋतूला घेऊन फिरायला चाललेलो आहे. आता ऋतू माझा दात घासायचा ब्रश विसरली होती, ती आणायला गेली आतमध्ये.
तुझा ब्रश घेतला का?
माझं पण ब्रश राहिला,
हा.
तुझा पण राहिला का ब्रश?
माझं ब्रश राहिला माहितीये का?
हा,
तू आण ना बाळा पळत पळत जाऊन, कमी आण.
हा मोबाईल धर.
कोणती घेतली चप्पल बघू दे. हे का, आम्ही दोघांनी चप्पल चपला घेतल्या.
मग पाण्यात भिजून माझी सुनीलने पण घेतली.
हा, सुनीलने पण घेतली.
मी पण नवीन घेतले.
या ठिकाणी आमच्या इकडे लय पाऊस झालेला दाबून.
त्याच्यामुळं
थांब, मी तुझा ब्रश घेऊन येते.
हा, वारं वावदान लय आलत.
लय वारं वावदान आलं होतं.
त्याच्यामध्ये संदीप तर वाहून गेलता, त्याला पकडून आणलं मी.
संदीप वाहून गेलत, त्याला पकडून आलो सचिनने.
पहा ना, एवढा मोठा माणूस कसं काय वाहून जाईल?
आधी आलाय आता.
आला का आधी?
ए आधी बस, आधी बस, चल बस. ते जाऊ दे.
हा, खाली आहे पिऊ.
पिवडे बाय.
जरा बघा, तुमचा ब्रश घेतला.
हे बघा या ठिकाणी ऋतू बघा. चालायचं का मग?
थांबा ना,
चला तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय. तुम्हाला इथून पुढचे ब्लॉग बघायला मजा येणार आहे. आम्ही तुमचं लय दिवसापासून चालू होतं की दादा फिरायला जा, फिरायला जा, फिरायला जा.
मम्मी येते.
तर आता फायनली आम्ही फिरायला चाललेलो आहे. बघत राहा तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ. Bye bye.
Light लाव ना मागच्या, मागे लाईट आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही निघालेलो आहे.
फॅन येतो, लाईट नाही.
Ganpati Bappa Mangal Murti.
Morya Morya,
Bye bye mummy.
Bye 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 mummy.
bye. अरे बाय नाही तो रे, हाय.
चला आता आता आम्ही चाललेलो या ठिकाणी फुल एन्जॉय करणार आहे. कोण कोण आहे तुम्ही बघू शकता.
अं,
एक आमच्यातला वकला आहे म्हणून तो घरीच ठेवला आम्ही, तो म्हणजे सागर पाटील.
हा तुझं नाव सांगू का? पाटील.
ए, सागर पाटील वकला ना.
त्याच्याकडे घे, त्याच्याकडून साऊंड घ्यायचंय.
आता सागरला आपण परत एकदा भेटू, पण सागर नसणार तिथे.
हाय हाय सागर हाय.
अरे नाही, कामावर आहे, कामावर गेलाय तो.
नाही नाही, सागर नाही, घरी कामावर गेलेला असं तेच म्हटलं. चला तर मित्रांनो, बाय बाय. बाय बाय म्हणतो यार, काय बाय बाय लावलाय.
हाय.
पूर्ण व्हिडिओ बघत चला तुम्ही इथून पुढे.
हा.
तर मित्रांनो, आता आम्ही ना जाता जाता म्हटलं जेवण करून घेऊया. आणि आता इथं उतरलोय. इथं उतरलोय, तुम्हाला तर माहिती आहे बघा ऋतू किती एन्जॉय करते, फुल मजा. कारण की लग्नानंतर तीन वर्षानंतर डायरेक्ट मी तिला फर्स्ट टाइम कुठंतरी घेऊन चाललोय फिरायला. अजूनपर्यंत मी तिला कुठंच घेऊन गेलो नव्हतो. आणि तुम्ही सगळेजण मला हेच बोलत होते की दादा वहिनीला कुठंतरी घेऊन जा फिरायला. तर या ठिकाणी पहिल्यांदा ऋतूला घेऊन चाललेलो मी फिरायला. ऋतू किती खुश आहे,
मग खुश नसणार का?
एकदम खुश आहे मित्रांनो. आणि आम्ही आता या हॉटेलला थांबलेलो आहे. आता वाजले किती माहिती आहे का तुम्हाला? दोनच मिनिटं.
आणि कोणतं हॉटेल असेल तुम्हाला तर माहितच असेल.
हा, आपलं फिक्स हॉटेल आहे, फिक्स हॉटेल आहे, आपण दुसरीकडे कुठेच जाणार नाही.
गेस
हे बघा मित्रांनो, नऊ वाजून सहा मिनिटं झालेले, चेक करू शकता तुम्ही.
चेक करू शकता तुम्ही.
हे बघा, नऊ वाजून सहा मिनिटं झालेले, दोन मिनिटं. आणि आज तारीख आहे नऊ मे. आणि मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे. पहिलं जेवण करूया. आणि जेवण कुठं करणार तुम्हाला तर माहितीच आहे. हा मित्रांनो, आपलं नेहमीचं hotel, hotel Lakshmi pure veg family restaurant. आम्ही इथंच कायम करत असतोय, कारण की इकडे जेवण केल्यानंतर आम्हाला मजाच लय भारी येते. आता इथं जेवण झालं ना, हे दोघं तिघं जण गायब झाले, आम्हाला ठेवलं उतरवलं इथं आणि गायब झाले. काय करू तू?
हा ना.
चला मित्रांनो, तुम्ही बघत राहा. बघा, ही पडली असती, ऋतू पडली.
मी चप्पल पण घेतली नवीन.
हा, नवीन चप्पल. चला आता <laughs> लय बाबा इतके खुश आहे नाही, दोनदा वाचली पडता पडता. चला मित्रांनो, बघत राहा कंटिन्यू तुम्ही आपला ब्लॉग.
हमारे खाकरा एक सेव भाजी, दो पनीर मसाला, दो प्लस दो बटर रोटी और तीन प्लस तीन प्लेन रोटी, एक पानी बोतल.
ओके भाई, होय, पाणी बॉटल दो लाव, थंडा लाव. हा हा.
बघितलं मित्रांनो, या ठिकाणी ऑर्डर दिलेली आहे आम्ही, तर आता लवकरच.
ह्या ठिकाणी मित्रांनो मस्तपैकी मी ऑर्डर दिलेली आहे.
हा,
संदीपने बटर रोटी सांगितली आहे बघा, बटर देत.
हे बघा बटर.
पहिला बटर रेडी झालेला आहे. <laughs> ढेरकत म्हणजे बटर आहे त्याचं,
ठीक आहे, बटर.
आणि याचं काय याचं काय खाकरा आहे काय?
बरोबर ना सचिन?
ए, मी साधी घेतली म्हणून.
हा, याला नान खाऊ घाला दोन चार किलो, लय अवघड आहे.
नको.
आणि सुनील भाऊ एकदम शांत बसलेले आहे, खुर्ची थोडीशी येतात ते बघा, कडर वाजले आता.
हो, चुपके भाऊ.
अरे अरे, नुकसान करतोय का?
बघते ना, बघते ना तुम्ही तुम्ही आमचे व्हिडिओ बघते ना, तुम्ही आमचे व्हिडिओ बघते ना.
नुकसान करू राहिला का हॉटेलवाल्यांचं?
बघता ते.
हॉटेल असं असं करतो माहिती का? नाही हो, नाही काय केलं त्यांनी.
आमच्या सुनील सांगी, सुनीलसाठी स्थळ असेल तर लवकरात लवकर कोणी कळवा आम्हाला.
हा, इथेच लग्न लावून टाकू ह्याच हॉटेलमध्ये डायरेक्ट.
असं नको बोलू रे भाऊ. आहे ते तुटून जायचं.
<laughs> सुनील, खरंच हाय का तुझं काही?
हम्म स्थळ इकडे लागस
नाही रे,
नाही,
स्थळ विनू, स्थळ इकडे
शांत आहे मी लय.
शांत.
हवंय. मिस्टर सचिन ठोकळे.
हा, आपण काय ल- काय हे नाही, शादी डॉट कॉम नाही ओपन केलं, लगेच नकोय मला स्थळ.
नकोय मला स्थळ.
मी काही पाहायला नाही लागलो तेव्हा. <laughs>
पाच पाच पोरी फिरवतो.
हा,
ओय, काय पण बोलतो. चला मित्रांनो, भेटू परत. तर मित्रांनो, तुम्ही चेक करू शकता, या ठिकाणी आपला स्पेशल खाकरा आलेला आहे आणि संदीप भाऊ आता पिसळलेला आहे. <laughs> हा, मग काय चालू आहे तुझं?
I don't know पिसळलेला भो, हे असं काय म्हणू नको.
काय चालू आहे?
अरे वास घेऊन येतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी एकदम मस्त स्पेशल खाकरा बोलवलाय आपण.
एक खाकरा आहे ना, लय भारी लागतो बरं का. इथं आला ना लक्ष्मी हॉटेलला, हेच खा, एकदम भारी खाकरा.
हा, आम्हाला इथं आल्यानंतर पहिले हेच खाऊ वाटतं स्टार्टर. ऋतूला तर काय पापड आवडतं काय माहिती, तिला एक लय पापड
हा
हे पण खाणार आहे मी.
लय आवडतं. ते हा मारी <laughs> बरी मजा आहे भाई. <laughs> जात जाऊ दे, खा का. चला तर मित्रांनो, बघत राहा तुम्ही व्हिडिओ, खरंच खूप मजा येणार आहे आपल्या व्हिडिओ. पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा. चालायचं का संदीप? डोळ्यात काय गेलं?
हा ना, याच्यात गोड घातलं.
सचिन बोट नाही घातलं का? बस, बघत राहा तुम्ही मित्रांनो व्हिडिओ. तर मित्रांनो, फायनली आपलं ना जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही इथून निघालेलो आहे. तुम्हाला माहिती आहे आम्ही जेवण कुठं करत असतो, ते तर सांगितलं ना तुम्हाला, लक्ष्मी हॉटेलला.
बॅग कुठे आहे?
तर आता इथून डायरेक्ट आम्ही निघणार आहे.
ती वाली.
आता कुठं थांबणं होणार नाही मला तर वाटतंय. थांबा, आपण सुनीलला विचारू, कुठं थांबणार आहे का आपण परत? सुनील भाऊ, परत कुठं थांबणार आहे का आपण?
नाही, डायरेक्ट कॉल.
डायरेक्ट कोल्हापूर. चला मित्रांनो, बघत राहा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. सचिन, झोप नाही झाली तुझी?
आता त्यासारखं झोपून तर नाही आलो ना भाऊ.
अरे मी कुठं झोपलो बाबा, कुठंच झोपलो नाही रस्त्याला इथे वस्तूवर. झोपेला वाटतो का मित्रांनो मी? सांगा बरं तुम्ही.
सचिन भाऊनी धोका केला.
अरे हे- हे काय केलं पाहिजे सुनीलनी? गाल काळा केला.
अरे गाल काळा नाही, तुझ्या हातात केस खराब झाले होते.
कष्ट आहे का?
आमची गाडी पंक्चर झाली.
सुनील,
पंक्चर झाली गाडी. गोवा किती राहिला इथून?
शंभर.
हा झोपल्यामुळं पंक्चर झाली गाडी.
सचिन झोपला ना म्हणून.
हा, तुम्ही तिघ तिघ
सुन्या फडके गेले सुन्या.
नाही बा, आपण झोपलेलो नाहीये
मी ती कशी तिघ कोण कोण सचा कोण कोण झोपेल असं?
ना. आता
हा?
ते उचलं ना, संपलं.
ते लगेच उचलन का?
उचलली ना, किती उचलायला पाहिजे आता?
अरे और उठा, और उठा.
और उठा. चला मित्रांनो, बघू आता गोव्याला पोहोचल्यानंतर तुम्हाला सांगू. अरे चला आता लवकर, टाइमपास चालला तुमचा. चला
लय गरम हो राहिलं.
मित्रांनो, आता आम्ही ना अं, गोव्यात येऊन किती वेळ झाला माहितीये का? हे किती वाजता आलो आपण?
साडे दहा वाजता.
साडे दहा वाजता गोव्यात आलेलो आहे आणि आमची रूमची इन आहे एक वाजता. एक वाजता आम्हाला रूमचे चाव्या भेटणार आहे. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतोय. आता वाजले किती? बारा. बारा वाजलेले आणि आता आम्ही जेवण करून घेतो. काय करू तू? चला भेटूया तुम्हाला परत. संदीप, काय भाजी सांगितली?
काजू कतली,
काजू कतली बितली नाहीये, बर्फी नाही सांगितली.
काजू मसाला आहे,
काजू मसाला.
काजू मसाला तो म्हणतो काजू कतली.
काजू मसाला आहे. अरे काजू कटली बाराशे रुपये किलो आहे भाऊ.
आणि लय गरम झालं, डोकं चालणार इथं.
काजू कटली बारा.
नाही तरी पण आता एवढं गरम नाही संदीप,
हा,
अरे मागे कूलर चालू आहे ना,
आता एवढं गरम नाही.
मग कूलर चालू आहे ना.
हा कूलर चालू आहे.
हा म्हणून म्हणून गरम नाही होते, कुरळ झाली.
कुठला आहे?
Yes bro.
Sunil भाऊ काय रे?
अरे तो वहिनी सोबत बोलतोय.
सुनील भाऊनी सुनील भाऊनी आठ रोट्या मागितल्या.
मित्रांनो माहिती का सगळ्यांना ना एकदा प्रवास करून सगळे थकलेले आहेत. थोबड बघा सगळ्यांचे.
सगळे नाही थकलेले, इकडे फिरवा.
हा सगळ्यात जास्त मित्रांनो मी थकलोय इतकं पार तुम्हाला सांगतो, झोप झाली नाही ना, चिडचिड हो राहिली माझी लई. सगळे माझ्याकडेच पाहू राहिले. <laughs> झोप झाली नाही म्हटलं. ए सुनील झोपला का भाऊ मी?
अख्ख्या गाडीत तर झोपूनच तर आला.
आम्ही दोघं सुनील आणि मीच फक्त झोपेल नाही.
मी पण नाही झोपलो. आणि
हा पाच तास झोपलाय, ते दोघं बाराचे बारा तास झोपेले.
बाराशे बारा तास झोपेले गाडीत. बारा तास झोप येते का?
हे खरंय, खरं आहे का नाही सुन्या?
बारा तास झोप येते गाडीत?
बाबू झोपला की बारा.
खोटं सांगू नको, खरं सांग.
खरंच तर बोलतोय. मग खोटं बोलता येत नाही आम्हाला.
हा का?
जेव, खरं सांग बरं, तू झोपलाय का नाही? वहिनी झोपलाय का नाही आज? बारा वहिनी तुम्ही
मग कितीतरी झोपले माझ्या मांडीवर.
हो मित्रांनो झोपलोय मी.
मला नाही घेतलं पण स्वतः झोपले. एकदा सचिन भाऊजींच्या मांडीवर तर एकदा माझ्या मांडीवर.
आणि तू?
मी माझं माझं झोपली.
आणि हिने नवीन ओढणी घेतली. या नवीन ओढणीची मोकच चमकी निघाली, सारं तोंड चमकत आहे माझं, इकडून चमकतंय तिकडून चमकतंय. तोंड ओढणी अंगावर घेऊन झोपलो, तोंडावर घेऊन झोपलो होतो. काय सचिन भाऊ?
लय अवघड आहे.
बरोबर.
सुनील काय म्हटलं मला?
ए बघ, अजून पण एक चमकी आहे.
बरं.
अजून झोपायचं. ए इथं पण चमकी.
चमकीच चमकी नवीन ओढणी.
जरा आराम करायचा आम्हाला, लय थकलोय जास्त.
आणि मित्रांनो आता आम्ही इथे जेवण करून घेणार आहे आणि हा ब्लॉग इथेच एंड करतोय. इथून पुढचा ब्लॉग तुम्ही उद्याच्या ब्लॉग मध्ये बघा. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला बाय
बाय.
ऋतू.
बाय.